मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कालच जे बांधकाम कामगार मंत्री आहेत आकाश फुंडकर साहेब यांनी निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता यापुढे बांधकाम कामगार योजनेत होत असलेल्या गैर गैरप्रकाराचा आळा घालण्यासाठी त्या ठिकाणी दक्षता जे पथक आहे ते तयार केले जाणार आहेत आणि या दक्षता पथकाने त्या ठिकाणी एका महिन्यामध्ये या महामंडळास अहवाल देणं गरजेचं आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याच्या ज्या तक्रारी आहेत महामंडळास मिळाल्या आहेत. या तक्रारी संदर्भात बोलायचं झाल्यास बांधकाम कामगार योजना असेल, नोंदणी असेल, साधी नोंदणी जरी करायची असली तर त्या ठिकाणी जवळपास पाचशे ते हजार रुपये घेतल्याचे अनेक ठिकाणी तक्रार महामंडळास प्राप्त झालेल्या आहेत. या संदर्भात जर तुम्ही बघितलं तर नोंदणी करण्यासाठी किती पैसे लागतात तो पन्नास ते शंभर रुपयामध्ये नोंदणी होऊ शकते, परंतु त्या ठिकाणी हजार ते हजार ते पाचशे रुपये नोंदणीसाठी घेतले जातात. एवढंच नव्हे तर नोंदणीसाठी एवढे पैसे घेतले जातात आणि नोंदणी या नोंदणी केल्यानंतर बांधकाम कामगाराचे विविध योजना आहेत, तर या योजनापैकी समजा उदाहरणार्थ बांधकाम कामगार भांडी योजना असतील, सुरक्षा संच असेल किंवा बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये असतील, तर अशा प्रकारच्या ज्या विविध योजना आहेत तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी वेगळे पैसे त्या ठिकाणी दलालांना द्यावे लागतात. मग या ठिकाणी दलालांचा दलालांना आळा घालणे असो किंवा या योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी जे जास्त पैसे घेतले जातात त्याला आळा घालणे असो किंवा जे बनावट कागदपत्रे सादर करून नोंदणी केली जाते त्याला आळा घालणे असो, या सर्व बाबीला आळा घालण्यासाठी आता हे दक्षता पथकं जे आहेत ते तयार केलेले आहेत. एका जिल्ह्यातलं दक्षता पथक दुसऱ्या जिल्ह्यात जाणार आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यातलं दक्षता पथक आपल्या जिल्ह्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी या तपासणी करताना, या मोहिमेमध्ये तपासणी करताना त्या ठिकाणी पारदर्शकता निर्माण होईल, त्या योजनेची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होईल, निपक्षपणे अंमलबजावणी होईल, हा या योजने हा या मोहिमेचा हेतू आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमध्ये तुम्ही बघाल भांडे योजना असेल, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अनेक जे बांधकाम कामगार आहेत ते तक्रारी करतात, अर्ज करतात की बाबा आमचं आम्ही नोंदणी केली, आम्हाला भांडे योजनेचा लाभ कधी मिळेल, आम्ही नोंदणी केली, आम्हाला सुरक्षा संच कधी मिळेल. तर नोंदणी करून देखील त्या ठिकाणी त्यांना सुरक्षा संच मिळत नाही. जे मध्यस्थी आहेत त्या या योजनेसाठी अनेक पाच पाच हजार, सहा सहा हजार असे एवढे पैसे घेतात आणि यामुळं सध्या जे मुख्य बांधकाम कामगार आहेत, जे मेन बांधकाम कामगार आहेत तर ते मेन स्ट्रीमपासून बाजूला आहेत, त्यांना त्या योजनेचा लाभच मिळत नाही आणि मिळाला जरी तरी त्यासाठी त्यांना पैसे द्यावे लागतात. यामध्ये बनावट कागदपत्रे सादर करून अनेक जणांनी या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या संदर्भात अनेक तक्रारी महामंडळास मिळाल्या आहेत. असंच या ठिकाणी काल मुख्य काल जे मंत्री आहेत बांधकाम कामगार मंत्री यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या बाबीचा विचार करून लोकप्रतिनिधींनी देखील वेळोवेळी हा जो गैरप्रकार आहे या गैरप्रकाराला आळा घालावा यासाठी या महामंडळास निर्देशित केलेला आहे.
बांधकाम कामगार योजनेमध्ये या पथकाने या ठिकाणी जर व्यवस्थित त्या ठिकाणी अहवाल दिला तर मला खात्री आहे की या योजनेमध्ये जवळपास पन्नास टक्के जरी कचरा बाजूला झाला योजनेतला, म्हणजे बनावट जे कागदपत्र सादर करून या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतात असे जे बनावट लाभार्थी आहेत त्या त्यांना जर या ठिकाणी चाप बसला तर जे खरोखर बांधकाम कामगार आहेत, जे खरोखर इमारतीवर जातात बांधकाम कामगार करण्यासाठी बांधकाम करण्यासाठी तर त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आणि राहिला प्रश्न जो ऑनलाईनचा, तर ऑनलाईन नोंदणी करताना शासनाने एक ठरवून दिलं पाहिजे की बाबा इतकंच तुम्ही त्या ठिकाणी पैसे घ्या. त्या त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी कोणतेही निर्बंध नाहीत, म्हणजे काही ठिकाणी पाचशे घेतात, काही ठिकाणी हजार घेतात. तर एवढं करूनही पुन्हा नोंदणी झाल्यानंतर परत एखाद्या योजनेसाठी क्लेम करायचं असेल तर त्या क्लेमसाठी वेगळे पैसे, नोंदणीसाठी वेगळे पैसे. आणि याच बाबीचा विचार करून महामंडळाने मागे ते तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक सुविधा केंद्र निर्माण केलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं होतं की बाबा बांधकाम कामगारांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात ऑनलाईन अर्ज करताना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गैरव्यवहार गैरप्रकार घडतो, तर हा गैरप्रकार घडू नये, या गैरप्रकाराला आळा बसावा यासाठी त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये सुविधा केंद्र निर्माण करण्यात आलं. परंतु झालं काय, काही दिवस हे सुविधा केंद्र व्यवस्थित चाललं, त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करणं, नूतनीकरणं ह्या बाबी सर्व चालल्या. परत एकदा त्या ठिकाणी सूचना करण्यात आली की बाबा आता ही जी नोंदणी आहे ती बंद झालेली आहे, तुम्ही नोंदणी तुमच्या पद्धतीने बाहेरून करून घ्या, ऑनलाईन कुठं नाही तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या आणि रिन्यूसाठी पण तुम्ही त्या ठिकाणी बाहेरच नोंदणी करा. हे सर्व केल्यानंतर पहिल्यांदा जैसे थे तैशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्या गोष्टीचा अर्थ काय, मग हे सुरू करण्याचा अर्थ काय? आता असंच या अभियानाचं देखील होऊ नये, या मोहिमेचं देखील होऊ नये, कारण या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या एवढ्या तक्रारी आहेत, तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे की या बांधकाम कामगार योजनेमध्ये ही योजना कशी चालते, यामध्ये कशा प्रकारचे गैरप्रकार होतात, सगळ्यांना या योजना माहिती आहे. सगळ्यांना माहिती आहे नोंदणीसाठी किती पैसे घेतले जातात, लाभ घेण्यासाठी एखाद्या योजनेचा क्लेम करण्यासाठी किती पैसे घेतले जातात, हे सर्वांना माहिती आहे. मग एवढं आपल्याला जर माहीत असेल तर या पथकाला माहीत नसेल का? मग आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हे पथक अहवाल कसं देतं हा महत्त्वाचा विषय आहे, कारण प्रत्येक दर महिन्यामध्ये या पथकाला त्या ठिकाणी महामंडळास अहवाल देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा जो गैरप्रकार होत आहे बांधकाम कामगार योजनेमध्ये तो थांबवला जाईल. तर मित्रांनो, हीच एक न्यूज होती, बातमी होती कालची. ती काल जी मंडळ हे झालं, बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की आता यापुढे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे जे दक्षता पथकं आहेत ते सुरू केले जाणार आहेत. हीच माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगायची होती, त्यासाठी आपण या ठिकाणी लाईव्ह आलो. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण विविध शासकीय योजना असो, बांधकाम कामगार योजना असो किंवा इतर काही महत्त्वाची माहिती जी असते ती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करत असतो, जेणेकरून आपले सर्वसामान्य जे नागरिक आहेत, शेतकरी आहेत, या बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळू शकेल. थांबूया इथेच, धन्यवाद.